या शाळेचा विद्यार्थी अ, कुमार सुरज कानिफनाथ कावले हा विद्यार्थी महाराष्ट्र शासनाची जी एज्युकेशन फिल्म आहे, त्या एज्युकेशन फिल्मसाठी बालकलाकार म्हणून या आपल्या शाळेच्या विद्यार्थ्याची निवड झालेली आहे. त्यासाठी आपले गावचे सरपंच तसेच सदस्य, सोसायटी चेअरमन, गावचे प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत त्याचं अभिनंदन करण्यासाठी. तरी आपण सर्वांनी त्याचा टाळ्या वाजवून त्या विद्यार्थ्याचं अभिनंदन करावं असं मी सर्वांना विनंती करतो.